की आज देवानं तुम्हाला आणि मला मध्यस्थ नेमलेलं असताना आज देवानं आम्हाला अशा लोकांच्याकडे पण जायला सांगितलेलं आहे की जे लोक चांगले आहेत. आज आपण साक्षी आपण ऐकतो, साक्षीमध्ये काय असतं? वाईट होतं चांगला झाला. कर्नल्यानं कसं साक्ष द्यायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं की कर्नल्यानं कशी साक्ष द्यायला पाहिजे? मी चांगला होतो चांगला झाला, है ना? अशी साक्ष द्यायला पाहिजे ना त्यांना, कारण तो वाईट काय करतच नव्हता, पण त्याचं तारण केलं देवानं. आज आम्हाला ही गोष्ट, आज कसं आहे की बऱ्याच वेळेस आम्ही आमचा वेळ जो आहे तो आमचा वेळ बऱ्याच वेळेस ह्याच्यात घालवतो की ते म्हणजे जे वाईट आहेत त्यांच्या मागे लागतो आम्ही, आणि जे चांगले आहेत त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. पण या ठिकाणी आम्हाला देवाचं वचन स्पष्ट सांगतं की त्याच्याकडे देवानं आपला दूत पाठवला. आज देवानं तुम्हाला आणि मला सुद्धा हा मध्यस्थ बनवलेला आहे, दूत बनवलेला आहे की आम्हाला त्या लोकांच्याकडे पण जायचं आहे. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो की पवित्र आत्मा तुमच्यावर येईल, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि मग तुम्ही कुठं जायचं? येरुशलेमेत जायला सांगितलं है ना. एकदम डायरेक्ट कुठे जायला सांगितलं नाही, की पृथ्वीच्या शेवटापर्यंत जायला सांगितलेलं नाही. पहिल्यांदा तुम्हाला येरुशलेमेमध्ये जायचं आहे. येरुशलेम काय आहे तर ज्यामध्ये देवाचं मंदिर आहे ते ठिकाण आहे. म्हणजे ज्यांच्याकडे देव आहे त्या लोकांना पहिल्यांदा देव सांगायला पाहिजे, कारण ज्यांना देव माहीत असून ते माहीत नसल्यासारखं जे वागतात त्या लोकांच्याकडे आम्हाला जायचं, आम्हाला त्यांना खरा मार्ग आम्हाला दाखवायचा आणि मग आम्हाला यहुद्यामध्ये जायचं आहे, मग आम्हाला शोमरोनात आणि मग पृथ्वीच्या शेवटापर्यंत.
जे की देवानं येशू ख्रिस्ताला माणूस आणि देव याच्यामध्ये मध्यस्थ त्यानं ठेवलं. जर आज देवानं येशू ख्रिस्ताला माणूस आणि देव याच्यामध्ये जर मध्यस्थ जर ठेवलेला आहे, तर आज देवानं तुम्हाला आणि मला काय म्हणून ठेवलेलं आहे? तुम्ही आणि मी कोण आहे? तर तुम्ही आणि मी सुद्धा आज प्रभू येशू ख्रिस्तामध्ये येशू ख्रिस्त आणि माणसे किंवा मनुष्य याच्यामध्ये मध्यस्थ आहे. आज तुम्हाला आणि मला सुद्धा काय करायचं आहे? त्यांच्यासाठी आम्हाला मध्यस्थ बनायचं आहे. आणि म्हणूनच येशू ख्रिस्त स्वर्गामध्ये जाण्याच्या अगोदर तो म्हणतो की सर्व राष्ट्रांना शिष्य करा. बरोबर आहे? तो म्हणतो की तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रांना शिष्य करा, त्यास पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावानं बाप्तिस्मा द्या आणि जे काही मी तुम्हाला आज्ञापिलेलं आहे ते त्यांनी त्यांना पाळायला शिकवा आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. येशू ख्रिस्तानं आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्या राष्ट्राकडे जायचं. कोण कसा आहे हे आम्हाला बघत बसायची आता वेळ नाही आहे. कोण किती चांगलं राहतो, किती वाईट राहतो याच्याकडे आम्हाला बघत बसायची वेळ नाही. आमचं काम काय आहे तर आम्हाला लोकांना शिष्य करायचं आहे आणि लोकांच्या पर्यंत आम्हाला देवाचं वचन आम्हाला पाठवायचं. मला तुम्हाला सांगू द्या की ते म्हणजे की आज देवानं तुम्हाला आणि मला मध्यस्थ नेमलेलं असताना आज देवानं आम्हाला अशा लोकांच्याकडे पण जायला सांगितलेलं आहे की जे लोक चांगले आहेत. आज आपण साक्षी आपण ऐकतो, साक्षीमध्ये काय असतं? वाईट होतो चांगला झाला. कर्नल्यानं कसं साक्ष द्यायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं की कर्नल्यानं कशी साक्ष द्यायला पाहिजे? मी चांगला होतो चांगला झाला, है ना? अशी साक्ष द्यायला पाहिजे ना त्यांना, कारण तो वाईट काय करतच नव्हता, पण त्याचं तारण केलं देवानं. आज आम्हाला ही गोष्ट, आज कसं आहे की बऱ्याच वेळेस आम्ही आमचा वेळ जो आहे तो आमचा वेळ बऱ्याच वेळेस ह्याच्यात घालवतो की ते म्हणजे जे वाईट आहेत त्यांच्या मागे लागतो आम्ही आणि जे चांगले आहेत त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. पण ह्या ठिकाणी आम्हाला देवाचं वचन स्पष्ट सांगतं की त्याच्याकडे देवानं आपला दूत पाठवला. आज देवानं तुम्हाला आणि मला सुद्धा हा मध्यस्थ बनवलेला आहे, दूत बनवलेला आहे की आम्हाला त्या लोकांच्याकडे पण जायचं आहे. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो की पवित्र आत्मा तुमच्यावर येईल, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि मग तुम्ही कुठं जायचं आहे पहिल्यांदा? कुठं जायचं आहे पहिल्यांदा?
येरुशलेमेत जायला सांगितलं है ना. एकदम डायरेक्ट कुठे जायला सांगितलं नाही की पृथ्वीच्या शेवटापर्यंत जायला सांगितलेलं नाही. पहिल्यांदा तुम्हाला येरुशलेमेमध्ये जायचं आहे. येरुशलेम काय आहे तर ज्यामध्ये देवाचं मंदिर आहे ते ठिकाण आहे. म्हणजे ज्यांच्याकडे देव आहे त्या लोकांना पहिल्यांदा देव सांगायला पाहिजे. कारण ज्यांना देव माहीत असून ते माहीत नसल्यासारखं जे वागतात त्या लोकांच्याकडे आम्हाला जायचं, आम्हाला त्यांना खरा मार्ग आम्हाला दाखवायचा. आणि मग आम्हाला यहुद्यामध्ये जायचं आहे, मग आम्हाला शोमरोनात आणि मग पृथ्वीच्या शेवटापर्यंत आम्हाला जायचं आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्ताने सुरुवात कुठं केली? आपल्या सेवेची सुरुवात कुठं केली त्यांनी? येशू ख्रिस्तानं बाप्तिस्मा घेतला, पवित्र आत्म्यानं भरला, 40 दिवस तो रानामध्ये होता, तिथं त्याची परीक्षा झाली, तो तिथून आला. आल्यानंतर तो कुठे गेला?
शिष्यांना निवडले.
शिष्यांना निवडला डायरेक्ट. बघा ते लुकाचं शुभवर्तमान आपण काढूया. येशू ख्रिस्त कुठे गेला आपल्याला दिसून येईल. लूक याचा 4था अध्याय आणि 16 वचन वाचा. मग जेथे तो लहानाचा मोठा झाला होता तेथे नासरेतात तो आला आणि आपल्या रीतीप्रमाणे शाब्बात दिवशी सभास्थानात जाऊन तो वाचायला उभा राहिला. कुठे गेला तो? इकडे तो गेला नाही, तो सभास्थानात गेला. डायरेक्ट तो त्या ठिकाणी मंदिरात तो गेला. त्या ठिकाणी एक लक्षात ठेवा, येशू ख्रिस्तानं जर हे काम जर केलेलं आहे तर तुम्हाला आणि मला सुद्धा अशाच पद्धतीनं काम करायला लागणार आहे. कारण याचा अर्थ असा होत नाही की मंदिरात जाणारे किंवा चर्चला जाणारे सगळेजणच पवित्र असतील असं नाही आहे. प्रत्येकाला ती गोष्ट समजली असेल असं नाही आहे. कारण बरेच लोक आहेत की आज सुद्धा तुम्हाला आणि मला माहित आहे की त्या लोकांना येशू ख्रिस्त जसा पाहिजे, माहित पाहिजे तसं त्यांना माहित नाही आहे. आता रिसेंटली जे सिनियर सिटीजन्स आम्ही काम करत आहे, आमच्याबरोबर आंटी असतात, त्या आंटीने मला फोन केला आणि मला म्हटलं की पास्टर, मला बुडून बाप्तिस्मा घ्यायचा आहे. त्यांचा मुलगा जो आहे तो CNIचा पाळक आहे. मग मी म्हटलं ठीक आहे आंटी, पण मला तुम्हाला सांगायला लागेल बाप्तिस्म्याविषयी. नाही नाही, मला सगळं माहीत आहे मला बाप्तिस्म्याविषयी. मी म्हटलं तुम्हाला सगळं माहीत आहे, मला माहीत आहे, पण मी तुम्हाला ज्यावेळेस सांगेन त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की काहीच माहीत नाही. नाही नाही, मला माहीत आहे. मी म्हटलं घरातले काय म्हणतात? नाही, घरातले काही पण म्हणू देत, पण मला बुडून बाप्तिस्मा घ्यायचा. मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी लवकर तुम्हाला बाप्तिस्म्याविषयी मी शिक्षण देईन आणि मी तुम्हाला बाप्तिस्मा देईन. का आज त्या आंटींना असं वाटलं की ह्या उतारत्या वयात बाप्तिस्मा घ्यावा असं?
म्हणजे देव कुठं तर काम करत आहे. अजून देवानं असे काही लोक ठेवलेले आहेत की ज्या लोकांच्यापर्यंत तुम्ही आणि मी पोहोचलेलो नाही. कदाचित ते त्यांच्याकडे, जसं यहुदी लोकांनी आपल्या स्वतःला एक लेबल लावून घेतलेलं होतं की आम्ही नियमशास्त्राच्या अधीन आहे, आम्ही अब्राहमाचे पुत्र आहे आणि आम्हाला ह्या मसीहाची किंवा येशू ख्रिस्ताची आम्हाला गरज नाही. आज सुद्धा हीच गोष्ट बऱ्याच ठिकाणी होत असते. पण आम्हाला काय करायचं आहे, ह्या देवाच्या वचनानुसार, कर्नल्याच्या जीवनानुसार आम्हाला दिसतं की आम्हाला त्या लोकांच्यापर्यंत पोहोचायचं आहे, कारण ते लोक तुमची आणि माझी वाट बघत आहेत आणि त्यांच्यापर्यंत तुम्ही आणि मी पोहोचणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून पाऊल जो आहे तो तिमथ्याला म्हणत आहे की ते म्हणजे देव एकच आहे आणि देव आणि मनुष्य यांच्यामध्ये येशू ख्रिस्त हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. आणि म्हणून आज तुम्हाला आणि मला एक मध्यस्थ म्हणून आम्हाला उभा राहायला लागणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आणि मी मध्यस्थ म्हणून ज्यावेळेस आम्ही उभा राहतो त्यावेळेस आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसला पाहिजे की तो म्हणजे की हा बिलीवर आहे आणि हा अनबिलीवर आहे, हा ख्रिस्ती आणि हा ख्रिस्तीयेतर आहे, हा आमच्यामध्ये भेदभाव नसला पाहिजे. हे देवाचं वचन आम्हाला सांगत आहे. महत्वाचं काय आहे तर ते म्हणजे वचन आम्ही ऐकणं हे महत्वाचं नाही, तर वचन आमच्या आचरणात आणणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हे आचरण करण्यासाठी आम्हाला लोकांना तयार करायचं आहे. तर आज या ठिकाणी आपण ही गोष्ट बघितलेली असताना मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की ते म्हणजे की तुम्ही आणि मी वेळ न घालवता आम्ही ह्या कामासाठी स्वतःला तयार करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस लोक म्हणतात की ते त्या चर्चला जातात, तो त्या चर्चला जातात, आम्ही त्यांच्याकडे लक्ष नाही देत. पण आम्हाला तरी सुद्धा त्यांच्या आचरणाकडे आम्हाला लक्ष द्यायचं आहे, न की त्यांच्या करण्याकडे किंवा ऐकण्याकडे आम्हाला लक्ष द्यायचं. तर यावेळेस आपण आपले डोळे आपण बंद करूया आणि जे काय आपण देवाचं वचन आम्ही या ठिकाणी आम्ही ऐकलेलं आहे, आपण यावर आपण थोडंसं मनन आपण करूया. कारण प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा आहे की जसा तो देव आणि मनुष्य याच्यामध्ये एक मध्यस्थ बनला, तसंच प्रभू येशूची इच्छा आहे की तुम्ही आम्ही त्याच्यामध्ये आणि मनुष्यामध्ये आम्ही मध्यस्थ म्हणून आम्ही उभं राहावं. आणि म्हणून त्यानं तुमची आणि माझी भेट घेतलेली आहे आणि त्यानं तुम्हाला आणि मला तारण दिलेलं आहे. आणि म्हणून आमच्यामध्ये त्यानं पश्चातापाचा आत्मा दिला, आम्ही पश्चाताप केला, प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारलं आणि बाप्तिस्मा घेतला. त्याची इच्छा आहे की आम्ही बाप्तिस्मा घ्यावा, पवित्र आत्म्यानं भरावं आणि मनुष्यासाठी मध्यस्थी करावी. कारण जसा तो मनुष्य बनला तसं तुम्ही आणि मी सुद्धा एक मनुष्य म्हणून आम्ही मध्यस्थी करावी ही त्याची इच्छा आहे. कारण त्याची इच्छा आहे की प्रत्येकाचं तारण व्हावं. मग तो कोणताही असू दे, कोणत्याही जातीचा धर्माचा असू दे, कोणत्याही ठिकाणी राहणार असू दे, त्याच्यापर्यंत आम्हाला पोहोचणं हे गरजेचं आहे.